नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका आणखीन एका रोचक गोष्टीमध्ये. मला आशा आहे की ही गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझं नाव प्रीती आहे आणि माझं वय 18 वर्ष आहे. माझ्या दीदीचं लग्न कानपूरमध्ये झालं होतं. भाऊजींचं स्वतःचं कपड्याचं दुकान होतं आणि दीदी पार्ट टाईम जॉबही करत होती. सोबतच ती घर देखील सांभाळत होती. त्यांचं घर खूप छान होतं आणि तिथलं वातावरणही खूप आपुलकीचं होतं. माझ्या दीदीच्या सासरमध्ये त्यांचे भाऊजी शुभमही राहत होते. शुभम दिसायला खूप हँडसम होता आणि नेहमी फिट राहण्यासाठी वर्कआउट करत असे. जेव्हा मी दीदीच्या घरात जायचे तेव्हा मी त्याला नेहमी व्यायाम करताना पाहायचे. तो त्याच्या फिटनेसबद्दल खूप जागरूक होता आणि कायम आपलं शरीर मेंटेन करत असे. त्याच्या या सवयीमुळे तो शारीरिकदृष्ट्या मजबूत आणि आत्मविश्वासाने भरलेला दिसत होता. एक दिवस मी दीदीच्या घरी गेले होते. त्या दिवशी दीदी तिच्या जॉबवरून आणि भाऊजी त्यांच्या दुकानावर होते. घरात फक्त शुभमच होता. मी संपूर्ण दिवस बोर होत होती, म्हणून मी ठरवले की शुभमशी थोडं बोलावं. जेव्हा मी त्याच्या खोलीकडे गेले तेव्हा मला आतून त्याच्या व्यायाम करण्याचा आवाज ऐकू आला. मी समजले की तो यावेळी वर्कआउट करत असावा. मी विचार केला, जर मी त्याला आत्ता भेटले तर तो मला देखील व्यायाम करण्यासाठी सांगेल. हे विचार करत मी शांतपणे परत जायला लागले. पण तेवढ्यात शुभमने मला पाहिलं आणि मला आत बोलवलं. मी थोडी लाजत लाजत म्हटलं, काही नाही रे, मी फक्त असंच बघायला आले होते, आता जाते. शुभम हसत हसत म्हणाला, अरे इतक्या लवकर काय आहे? तू आता आधीपेक्षा थोडी वेगळी वाटत आहेस. मी थोडे चकित होऊन म्हटले, म्हणजे? तो हसत म्हणाला, म्हणजे तू आधी जास्त फिट दिसत होतीस आणि आता थोडा आराम जास्त करत आहेस असं दिसतंय. त्याची ही गोष्ट ऐकून मला थोडं विचित्र वाटलं. मी हसले. शुभम म्हणाला, जर तुला हवं असेल तर मी तुला काही सोप्या एक्सरसाइज शिकवू शकतो, ज्यामुळे तुलाही फिट वाटेल. आधी मी नकार दिला, पण नंतर त्याने समजावलं की ही खूप हलकी एक्सरसाइज आहे, ज्यामुळे तुझ्या बॉडीमध्ये एनर्जी येईल. याची गोष्ट मला योग्य वाटली, म्हणून मी होकार दिला. शुभम म्हणाला, सर्वप्रथम आरामदायक कपडे घाल, जेणेकरून हालचाली सहजपणे होऊ शकतील. मी लगेच आपले कपडे बदलले आणि त्यांनी सांगितलेल्या स्टेप्स फॉलो करायला लागले. आधी त्याने हलकी स्ट्रेचिंग करायला शिकवली, ज्यामुळे शरीरात थोडा ताण जाणवला.
नंतर तो म्हणाला, आता मी तुझ्या लेग फ्लेक्सिंग एक्सरसाइजमध्ये मदत करतो, ज्यामुळे तुझ्या पायांना आणि कमरेच्या मसल्सला ताकद मिळेल. मी म्हणाले, पण मला कसं करायचं हे माहीत नाही. शुभमने हसून सांगितलं, हे खूप सोपं आहे. फक्त तुझ्या पायांना हळूवारपणे फाकव आणि मग परत आण. यामुळे मसल्स मजबूत होतात. त्याने खूप आरामात माझा हात पकडला आणि मला बॅलन्स करण्यात मदत केली. जेव्हा त्याने माझ्या पायांना हलक्याने स्ट्रेच केलं, माझ्या शरीरात थोडा ताण जाणवला. मी म्हणाले, थोडं दुखतंय शुभम. तो हसत म्हणाला, हे नॉर्मल आहे. एक्सरसाइज करताना थोडं दुखतंच, पण हे तुझ्या बॉडीसाठी चांगलं आहे. हळूहळू मीही कम्फर्टेबल होऊ लागले आणि त्याच्या सांगितलेल्या एक्सरसाइज करण्यासाठी सुरुवात केली. थोड्या वेळाने जेव्हा मला थकवा जाणवला, तेव्हा मी म्हणाले, आता पुरे झालं, मला थोडा आराम करावा लागेल. शुभम म्हणाला, खरंच, पण जर तू हे रोज केलंस तर तू स्वतःला जास्त एनर्जेटिक वाटशील. मी हसत हसत म्हणाले, ठीक आहे, पुढच्या वेळी मी तयार राहीन. आणि आम्ही दोघेही जोरजोराने हसायला लागलो. नंतर मी तिथून निघून गेले. तर मित्रांनो, ही होती आपली छोटीशी कथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.